वंदे मातरम एक महामंत्र. लेखक मिलिंद सबनीस, संगीत अजय पराड, सादरकर्त्या विनया मेहेंदळे.
उसळणाऱ्या यौवनाचा साद वंदे मातरम, भारलेल्या काळजांचा मंत्र वंदे मातरम, मंत्र वंदे मातरम.
7 ऑगस्ट 1905 या दिवशी टाउन हॉलमध्ये भरलेल्या सभेत वंदे मातरमचं युद्धघोषासारखं प्रथम उच्चारण झालं. एकावेळी 4 ठिकाणी घ्याव्या लागलेल्या या सभेत 30,000हून अधिक लोक आपणहून उभे होते.
बंगालच्या फाळणीविरुद्ध आंदोलन करण्यासाठी सारी जनता स्वयंस्फूर्तीनं सिद्ध झाली. ज्या बंगालमध्ये इंग्रजी सत्तेनं पहिले पाय रोवले, ज्या कलकत्त्यात इंग्रजांनी काही काळ राजधानी म्हणून राज्यकारभार केला, त्याच कलकत्त्यात एका मोठ्या आंदोलनानं भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. राजा राममोहन रॉय यांच्यापासून स्वामी विवेकानंदांपर्यंत अनेकांचं स्वप्न प्रत्यक्षात येणार असं दिसू लागलं. बंकिमचंद्रांचं वंदे मातरम विषयीचं भविष्यही खरं ठरलं.
टाउन हॉलच्या माथ्यावरून वंदे मातरमचे शब्द एखाद्या ढगाप्रमाणे अवकाशात शिरले आणि त्या शब्दांचे असंख्य मेघ होऊन साऱ्या हिंदुस्तानभर एखाद्या श्रावण धारेप्रमाणे बरसू लागले.
बंकिमचंद्र आपल्या मुलीला म्हणालेच होते,
आज नाही, उद्या नाही, पण आजपासून 30-32 वर्षांनी हे गीत, हे शब्द सारा भारत आपल्या डोक्यावर घेऊन नाचेल.
7 ऑगस्टला हे शब्द प्रत्यक्षात आले. 7 ऑगस्टच्या या ठिणगीचं एका मोठ्या अग्नीमध्ये रूपांतरण झालं. 16 ऑक्टोबर 1905 या दिवसापासून बंगालच्या फाळणीची अंमलबजावणी होणार होती. बंगालच्या जनतेनं हा दिवस वंगभंग विरोधी दिवस म्हणून पाळण्याचं ठरवलं. वयोवृद्ध बंगाली साहित्यिक रामेंद्र सुंदर त्रिवेदी यांनी सांगितलं, बंगालमध्ये या दिवशी कुठल्याही परिवारामध्ये भोजन शिजणार नाही. या आंदोलनाचे प्रमुख नेते असणारे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनीही सांगितलं की या दिवशी आजारी व्यक्ती, छोटी मुलं सोडून बाकी कुणीही अन्न ग्रहण करणार नाही. बंगालच्या कुठल्याही घरात चूल पेटणार नाही. महाकवी रवींद्रनाथ टागोरांनी आवाहन केलं की दोन्ही बंगालची एकता कायम ठेवण्यासाठी त्या दिवशी बंधुभावाचं प्रतीक असणारी राखी एकमेकांना बांधावी.
16 ऑक्टोबर 1905चा दिवस उजाडला. एकीकडे उन्मत्त कर्झनशाही नवीन प्रांताची घोषणा करीत होती, तर दुसरीकडे कलकत्त्यामधून हजारो लोक गंगेमध्ये स्नान करत रस्त्यावर येऊन एकमेकांना राखी बांधून गीत गाऊ लागले. कालीप्रसन्न सिन्हा यांनी लिहिलेलं हे गीत लोक गात होते.
মাগো যায় জন জীবন চলে, মাগো যায় জন জীবন চলে, শুধু জগতে মাঝে তোমার কাজে। বন্দে মাতরম বলে, বন্দে মাতরম বলে, মাগো যায় জন জীবন চলে, মাগো যায় জন জীবন চলে।
तर दुसरीकडे तरुणांचे जथ्थे म्हणू लागले.
7 কোটি লোকে করুণ ক্রন্দন, শুনে না শুনিল কুজন দুজন। 7 কোটি লোকে করুণ ক্রন্দন, শুনে না শুনিল কুজন দুজন। তাই নিতে প্রতিশোধ মনের মতন করিলাম রাখি বন্ধন, করিলাম রাখি বন্ধন। নগরে নগরে জ্বালারে আগুন, হৃদয়ে হৃদয়ে প্রতিজ্ঞা দারুণ। বিদেশি বাণিজ্যে করে পদাঘাত, মায়ের দুর্দশা ঘুচাবে ভাই, মায়ের দুর্দশা ঘুচাবে ভাই, মায়ের দুর্দশা ঘুচাবে ভাই।
याचा अर्थ होता, या 7 कोटी लोकांचं करुण रुदन ऐकून सुद्धा या दुर्जन कर्जनने लक्ष दिलं नाही, म्हणून त्याचा सूड घेण्यासाठी आम्ही राखी बंधनाचं व्रत घेत आहोत. नगरानगरांमध्ये जागृती निर्माण करत आपण प्रतिज्ञा करूया की विदेशी वस्तूंना लाथाडून मातृभूमीची दुर्दशा आपण दूर करूया.
वंदे मातरमचा जयघोष करत प्रचंड मोठा जनसमुदाय बिडन स्क्वेअरच्या दिशेनं निघाला. स्वतः रवींद्रनाथ या समूहाच्या पुढे पायी चालले होते. शंखध्वनी होत होते. एकमेकांना कुमकुम तिलक लावत, राखी बांधत रवींद्रनाथांच्या आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जींच्या नेतृत्वाखाली 3-3.5 किलोमीटर रस्ता पार करून अनवाणी पायानं 50,000हून अधिक लोकांचा समुदाय कलकत्त्याच्या बिडन स्क्वेअर चौकात पोचला. सुरेंद्रनाथ बॅनर्जींचा हात अगदी खांद्यांपर्यंत राख्यांनी भरून गेला होता. आनंद मोहन बोस हे सभेचे अध्यक्ष होते. त्या दिवशी ते अतिशय आजारी होते, तरीही ते आले होते. सभेमध्ये वंदे मातरमचा जयघोष होऊ लागला आणि आनंद मोहन बाबू आपलं आजारपण विसरून या सभेत सामील झाले. सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी त्यांचं भाषण वाचून दाखवलं. स्वदेशी चळवळीची शपथ घेतली.
स्वतः रवींद्रनाथ टागोरांनी या सभेला येता येता चितपूर रोडवरच्या एका मोठ्या मशिदीत जाऊन मुस्लिमांनाही राखी बांधली. हिंदू मुसलमान लोकांनी एकत्र राहण्याची प्रतिज्ञा केली. या सभेत बॅरिस्टर अब्दुल रसूल मौलवी, अबुल कासिम, अबुल हुसेन यांनी कर्झनच्या धर्मभेदाच्या नीतीवर टीका करत लोकांना एकत्र राहण्याचं आवाहन केलं. याच दिवशी रवींद्रनाथ टागोरांनी राखी बंधनाची नवी कविता लोकांना दिली.
বাংলার মাটি, বাংলার জল, বাংলার বায়ু, বাংলার ফল, পুণ্য হোক, পুণ্য হোক, পুণ্য হোক হে ভগবান। বাংলার ঘর, বাংলার মাঠ, বাংলার বন, বাংলার হাট, পূর্ণ হোক, পূর্ণ হোক, পূর্ণ হোক হে ভগবান। বাঙালির পণ, বাঙালির আশা, বাঙালির কাজ, বাঙালির ভাষা, সত্য হোক, সত্য হোক, সত্য হোক হে ভগবান। বাঙালির প্রাণ, বাঙালির মন, বাঙালির ঘরে জন ভাই বোন, এক হোক, এক হোক, এক হোক হে ভগবান, এক হোক, এক হোক।
1872मध्ये बंकिमचंद्रांनी बंगदर्शनमध्ये लिहिलं होतं, संपूर्ण हिंदुस्थानातील सर्व जाती धर्माचे लोक जोपर्यंत एका भावनेनं एकत्र येणार नाहीत तोपर्यंत या आमच्या मातृभूमीची उन्नती होणार नाही. बंकिमचंद्रांची वाणी या बंगालच्या फाळणीमुळे खरी झाली. ज्या धर्मभेदावर आधारित कर्झननी ही फाळणी जाहीर केली त्याच फाळणीमुळे बंगालमधला हिंदू मुस्लिम समाज एकत्र आला. रवींद्रनाथ टागोर, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, बिपिनचंद्र पाल यांच्या पुढाकारानं या चळवळीला जोर आला. स्वदेशी आंदोलनही उभं राहिलं.
27 डिसेंबर 1905 रोजी वाराणसीला भरलेल्या राष्ट्रीय सभेच्या 19व्या अधिवेशनामध्येही वंगभंग विरोधी चळवळीची छाया होतीच. या अधिवेशनात काँग्रेसने बंगालच्या फाळणीला विरोध करणारा प्रस्ताव ठेवला. या सभेचे अध्यक्ष नामदार गोपाळकृष्ण गोखले होते. जिल्हा अधिकाऱ्यांनी या अधिवेशनावर अनेक निर्बंध घातले होते. या अधिवेशनासाठी रवींद्रनाथांच्या स्वर्णकुमारी या थोरल्या बहिणीची मुलगी सरलादेवी चौधुराणी आणि त्यांचे पती रामभुजदत्त उपस्थित होते. सरलादेवी कवयित्री आणि गायिका म्हणून प्रसिद्ध होत्या. जमलेल्या लोकांनी सरलादेवींना वंदे मातरम म्हणण्याचा आग्रह केला.
अधिवेशनामध्ये इंग्रजांचा हस्तक्षेप होऊ नये म्हणून अध्यक्ष गोखले यांनी वंदे मातरम गाऊ नये असं सांगितलं. पण लोकांच्या आग्रहामुळे त्यांनी काही ओळी गाण्यासाठी परवानगी दिली खरी, पण सरलादेवींनी आपल्या सुमधुर आवाजात वंदे मातरम गायला सुरुवात केली आणि संपूर्ण गीत त्यांनी गाऊन पूर्ण केलं.
वंदे मातरम्। मातरं वन्दे मातरं। सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरं। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं। वन्दे मातरं। मातरं वन्दे मातरम्।
वंदे मातरमच्या घोषानं सारं अधिवेशन दणाणून गेलं. याचवेळी सरलादेवींनी वंदे मातरममधील सप्तकोटिकंठ हे शब्द बदलून त्रिशतकोटिकंठ हे शब्द पहिल्यांदा वापरले. भगिनी निवेदिताही या अधिवेशनासाठी उपस्थित होत्या. स्वामी विवेकानंदांच्या शिष्या म्हणून माहिती असणाऱ्या आणि मूळच्या परदेशी असणाऱ्या मार्गारेट नोबेल या भगिनी निवेदिता झाल्या आणि अध्यात्माबरोबर समाज सुधारणेच्या आणि अनेक क्रांतिकारकांच्या चळवळीला त्यांनी अप्रत्यक्षपणे मदत केली.
1906मध्ये कलकत्त्याला झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात भगिनी निवेदितांनी एक ध्वज प्रदर्शित केला. या ध्वजावर इंद्राचं अस्त्र म्हणजेच वज्र याची आकृती रेखाटली होती, तर बरोबर मध्ये वंदे मातरम हे शब्द बंगाली लिपीमध्ये लिहिले होते. आधुनिक काळातला हा पहिला भारतीय ध्वज. पण हा ध्वज फडकवला गेला नाही, तो फक्त प्रदर्शनात मांडला गेला. त्यामुळे त्याच सुमारास कलकत्त्यामध्ये 7 ऑगस्ट 1906 या दिवशी एका मोठ्या सभेमध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी जो वंदे मातरम शब्द असलेला ध्वज उभारला, त्या ध्वजाला पहिल्या ध्वजाचा मान दिला गेला.
या दोन्हीही ध्वजांचं वैशिष्ट्य म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचा मूलमंत्र होत चाललेले वंदे मातरम हे शब्द या ध्वजावर केंद्रस्थानी होते.
वंदे मातरम हे शब्द आता बंगालपुरते मर्यादित राहिले नाही, तर ते वंगभंग विरोधी आंदोलनामुळे संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पोचले. बंगालच्या फाळणीविरुद्ध बंगालच्या जनतेबरोबर साऱ्या भारतभरातील जनतेनं आंदोलन सुरू केलं. या आंदोलनापूर्वी केवळ राष्ट्रभक्तीपर गीत म्हणून माहिती असलेलं वंदे मातरम हे गीत आता युद्धघोष बनलं. त्यानं या आंदोलनाच्या विरोधात एखाद्या शस्त्राचं रूप घेतलं. अरविंद घोष हे त्यावेळी क्रांतिकार्यानं भारलेले होते. ते लेखक, पत्रकार, संपादक म्हणून प्रसिद्ध होऊ लागले होते.
वंदे मातरम हा संजीवनी मंत्र आहे. आपल्या स्वातंत्र्य लढ्याचे ते प्रभावी हत्यार आहे. हे एक सामान्य गीत नव्हे, तर मातृभूमीला वंदन करायला सांगणारा हा महान मंत्र आहे.
वंदे मातरम एक महामंत्र या मालिकेचा पाचवा भाग आपण ऐकलात. लेखक मिलिंद सबनीस, संगीत अजय पराड, निवेदक आनंद अलकुंटे आणि मुक्ता लिमये, गायक अपर्णा केळकर, पद्मजा लामरुड, देवव्रत भातखंडे आणि पार्थ उमराणी. साथ संगत डॉक्टर राजेंद्र दूरकर आणि सुभाष देशपांडे. शीर्षक गीत सुधीर मोघे. सहभाग अजित सातभाई आणि अनंत कान्हो कुलकर्णी. सादरकर्त्या विनया मेहेंदळे.